श्रीराम. परमचैतन्य काणे महाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक सतरा ऑगस्ट एकोणीसशे अडुसष्ट. नाम महिमा. गेले दोन दिवस आपण नामावरच बोलत आहोत. नामाचं इतकं महत्त्व संतांनी सांगून ठेवलं आहे की त्यावर बोलावं तेवढं थोडंच. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नाथ महाराजांचा अभंग आज सहज आठवला. ते म्हणतात, आवडीने नाम घ्या. आपण ज्या आवडीने संसार करतो, ज्या आवडीने मुलाबाळांची नावं घेतो, जी आवड संसारी उपभोगाच्या वस्तूत दाखवतो, त्याप्रमाणे आवडीने नाम घेतो का? तसं नसेल तर ती वेठबिगारी होते. महाराज म्हणतात, तू आवडीने नाम घेशील तर भगवान तुझी सर्व चिंता वाहील. सध्या तर तू चिंतेत मग्न आहेस. आपण पाहतोच की नामावर प्रेम असूच शकत नाही. मनुष्य जेव्हा परमार्थ मार्गातल्या अधिकारी व्यक्तीकडे जातो तेव्हा संसार आपत्ती निवारण व्हावी अशी त्याची इच्छा असते. साक्षात्कारासाठी कोणीच येत नाही. संसार साक्षात्कार व्हावा हीच सर्वांची तळमळ असते. ज्याला साक्षात्कार पाहिजे त्याला संतांची गरज नाही. संतांना शरण गेलं तर ते सांगतील तसंच वागलं पाहिजे. नरदेह ही संधी मिळालेली आहे. इतकं सुंदर शरीर परमेश्वरानं तयार केलं आहे की त्यात सर्व योजना करून ठेवलेल्या आहेत. अशा सुंदर देहाचा विध्वंस करायला मनुष्य तयार होतो, पण ज्यांनी हे सुंदर शरीर बनवलं त्याला ओळखायला मात्र तयार होत नाही. या घरात खुशाल राहतो पण मालकाला ओळखत नाही. या मालकाला ओळखण्याची खूण म्हणजेच नाम. तेच आवडीने घ्या असं संत म्हणतात. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून मग हा देह मिळाला आहे, तेव्हा कृतार्थ व्हायचं असेल तर हीच वेळ, म्हणून आवडीने नाम घेण्यात खरं हित आहे. जगात देव आहे ही भावना आहे, आशा आहे. निशंकपणे आईच्या मांडीवर खेळत असलेलं मूल काही काळजी करतं का? आईच सगळी त्याची काळजी करते. अशाच प्रकारे निशंकपणे भगवंताकडे अखंड लक्ष लागलं आहे अशी जेव्हा उपासकाची स्थिती होते तेव्हाच भगवंत माऊली त्याच्याकडे पाहते. व्यवहारी म्हणजे संसारी जगाला हे पटत नाही. नाम घेऊन काय होणार असं मनुष्य विचारतो, परंतु दिसत नाही म्हणून जगात देव नाही हे म्हणणं विपरीत आहे. ज्यांनी अनुभव घेतला ते सांगताहेत की बाबा रे, जगात देव आहे.
वास्तविक कितीतरी गोष्टी आपण पाहिलेल्या नसतात, तरी त्या जगात असतात. तसं पाहिलं तर स्वतःची पाठही आपल्याला दिसत नाही. मग दिसत नाही म्हणून ती काय नाही की काय? दिल्ली कलकत्ता ज्याने पाहिलेलं नाही तोही दिल्ली कलकत्ता ही शहरं आहेत असं मानतोच, कारण ज्यांनी पाहिलेलं असतं ते सांगतात म्हणून हा विश्वास ठेवतो. आम्ही म्हणतो की संतांनी भगवंताचं दर्शन घेतलंय तेव्हा त्यांच्यावर विश्वास ठेवावा. पण संसारी जीव विश्वास ठेवत नाहीत आणि नुसती चिंता करीत बसतात. चिता ही मृतदेहाला जाळते, पण चिंता ही जिवंतपणीच देहाला जाळत असते. याच देहात राहून जर संसाराची म्हणजे संसारी वृत्तीची चिता केली तर उपासकाची तयारी झाली. संसार सोडा असं कोणीच सांगत नाही. फक्त याच देहात राहून संसाराची चिता करा म्हणजे झालं. चित्त ही मनाचीच एक अवस्था आहे. चित्त म्हणजे चित्स्वरूप. पण त्या चित्तवर एक बिंदू आल्याबरोबर संसार चिंता सुरू झाली. म्हणून त्याच बिंदूवर लक्ष ठेवलं तर त्यातच परमेश्वर आहे. परमेश्वराचं स्वरूप सतचित आनंदमय आहे. चित्तात बिंदूवर लक्ष ठेवणं हे नामाने शक्य आहे, पण ते नाम आवडीनं घ्यायला हवं, नावडीने नव्हे. सद्गुरूंनी मार्ग घालून दिला आहेच. त्यात शंका आली तर जरूर विचारा. विचारल्याखेरीज गुरु सांगत नाहीत. अडचणी शंका या विचारल्याच पाहिजेत. शाळेत वेळापत्रक दिलेलं असतं, पुस्तकही असतात, गुरुजी सुरुवात करून देतात. पण शंका आली, अडचण आली तर विचारावंच लागतं, म्हणजे सहकार्य मिळतं. एकदा हात दिलेला आहे ना, मग सांगितलेल्या मार्गाने वागा. अडचण आली तर जरूर विचारा. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, असा विचार त्यात आहे. मात्र कृती हवी. कृतीशिवाय काही नाही. नाम हेच सत्स्वरूप आहे, म्हणून नामच घ्यायचं. प्रत्यक्ष दर्शन होईपर्यंत नाम हे घेतलंच पाहिजे. मग कसलीही चिंता करू नका. चिंता मला वाहून टाक असं परमेश्वर सांगतो. <laughs> पण साधं तुळशीपत्र सुद्धा मनुष्य वाहत नाही, मग निराकार चित्त कसं वाहता येणार? नाहं वसामी वैकुंठे योगिनाम हृदये रवौ, मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामि नारद, असं भगवंत नारदाला सांगतात. म्हणून परमेश्वर प्राप्तीसाठी गुरूंनी दिलेलं नाम अथवा तसं नसल्यास आपल्याला आवडेल ते नाव घ्या, त्याचा जप करा, त्यालाच नामस्मरण म्हणतात. ज्यांनी ते घेतलं त्यांच्याकडे पहा. नामगंगेत अखंड डुंबणारे, पोहणारे आणि प्राशन करणारे पुष्कळ आहेत. तिथेच बुडी मार, धाडस करून बुडी मार. असं जर आवडीने नाम घेशील तर तो चिंता वाहील. मग विश्वास ठेव आणि नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे.
ज्या गोष्टी दिसत नाहीत त्यावर विश्वास ठेवतोस. पाठ दिसत नसताना सुद्धा ती आहेच, हा कसा विश्वास ठेवतोस? तसाच विश्वास संतांवर ठेव. केवढी खात्री दिली आहे संतांनी. संत अनुभवी असतात म्हणूनच ठासून सांगू शकतात. वास्तविक या देहावर आपली काडीचीही सत्ता नाही. सारं राज्य आऊट घटकेच आहे. देह हाही साडेतीन हातच आहे. या आऊट घटकेतच भगवंताबद्दल विचार करायचा आहे आणि त्याचं दर्शन घ्यायचंय. त्यासाठी संसारातली सगळी आसक्ती भगवंताकडे लावली पाहिजे. पूर्वीच्या काळी राजे लोकांनी अंतकाली राज्याचा सर्व भार सोडून परमेश्वर चिंतनात वेळ घालवल्याची उदाहरणं आपल्याकडे आहेत. अशी सर्व आसक्ती परमेश्वराकडे लावली तर साडेतीन घटकेत परमेश्वर प्राप्तीची तयारी होते. असा जो भगवंत चिंतनात शेवटच्या घटकेपर्यंत असेल त्यालाच परत या नगरात प्रवेश करता येतो आणि इथलं नागरिकत्व त्याला मिळतं. म्हणजे मत देण्याचा अधिकारही मिळतो. म्हणून संत म्हणतात, तू कसलाही खेद करू नकोस, दुःख करू नकोस. दुःख म्हणजेच परमेश्वर आहे हे जाणून त्यात राहा. जैसी स्थिती आहे तैसा चीर आहे, कौतुक तू पाहे संचिताचे. इथे संचिताचं म्हणजे पुण्याचं, कर्माचं असा एक अर्थ आणि दुसरा अर्थ संची म्हणजे पेटी. तेव्हा या हृदयपेटीत प्रथमपासून साठवलेल्या भगवंताचं कौतुक पहा असा अर्थ घ्यायचा. माझं मी संरक्षण करतो, माझं मी पोषण करतो, हा अहंकार आहे. तो टाकून भगवंताचं चिंतन केलं पाहिजे. पोषितो जगासी एकलाची असं संतवचन आहे. म्हणून अहंकार सांडून भगवत चिंतनच करायला हवं. असा अहंकार भगवन नामस्मरणाने नष्ट झाला की मग पुढची परीक्षा भगवंत घेतात. एरवी एकदम भगवत दर्शन मिळत नाही. आधी अत्यंत कठीण परीक्षा द्याव्या लागतात. किती कठीण परीक्षा द्यावी लागते त्यासाठी आपण एक दृष्टांत घेऊ. श्रीयाळ राजा आणि त्याची पत्नी चांगुणा हे दोघेही शंकराचे मोठे उपासक होते. त्यांचा मुलगा चिलया हा अतिशय सुंदर आणि गोजीरवाणा होता. श्रीयाळ राजा मोठा दानशूर असून आलेल्या अतिथीला इच्छा भोजन देत असे. त्यामुळे त्याला थोडा अभिमान वाटत होता. शंकर हे दैवत लवकर प्रसन्न होणार आहे. भोळे शंकरच ते. श्रीयाळ राजाची भक्ती पाहून त्याची परीक्षा घेण्याचं शंकरांनी ठरवलं आणि मायेसह वर्तमान म्हणजे पार्वतीला बरोबर घेऊन ते श्रीयाळाकडे ब्राह्मण वेशात आले. राजा राणीने सत्कार करून काय इच्छा आहे असं विचारलं तेव्हा मी काय मागेन ते तुम्हाला देशील का असं उलट त्यांनी विचारलं. राजाला हा अपमानच वाटला, कारण या प्रश्नाने जणू फुंकर मारल्याप्रमाणे त्याचा अहंकार जागृत झाला.
राजा म्हणाला, आपण मागाल ते देऊ, आमचं इच्छा भोजनाचं व्रत आहे. त्यावर ब्राह्मण म्हणाला, मला रुंड आवडतं, तेव्हा तुझ्या मुलाचं रुंड म्हणजे मुंडकं मला दे. राजा हे ऐकताच मनात चरकला. चांगुणेच्या तर डोळ्यात पाणीच आलं. एकुलता एक पोर, त्याला मारायचं म्हणजे काय? परंतु वचनपूर्तीसाठी शोक आवरून ती सिद्ध झाली. अतिथी म्हणाला, तुम्हाला वाईट वाटत असेल तर नका देऊ, विकल्परहित दान असेल तरच मी घेईन, डोळ्यात पाणीसुद्धा येता कामा नाहीये. राजाने तलवार काढून मुलाचं शीर कापून ब्राह्मणाला दिलं. त्याबरोबर तो रागावला आणि म्हणाला, मी काय रानटी जनावर आहे का काय? असं कसं मी खाऊ? हे चांगलं कुटून मऊ करून शिजवून मला द्या. गाणं म्हणत तुम्हीच दोघांनी कुटून ते दिलं पाहिजे. राजा आणि राणी ते शीर कुटू लागले. चांगुणेच्या डोळ्याला अश्रूंच्या धारा लागल्या. त्याबरोबर शंकर म्हणाले, तुम्हाला रडू येत असेल तर मी जातोच. राणीने मोठ्या कष्टानं रडं आवरलं, पण इतकं असूनही हा म्हणजे शंकरच असावा अशी जाणीवही कोणाला झाली नाही. पार्वती म्हणाली, देवा आता पुरे सत्व परीक्षा, आता प्रगट व्हा. परंतु देव म्हणाले, अजून थोडे बाकी आहे. म्हणजे पहा, माया परमात्म्याच्या इतकी जवळ असूनही त्याच्या मनात काय आहे हे तिला कळू शकलं नाही. भगवंताच्या मांडीवर माया असते, पण मनात रुजत नाही. शंकराच्या सान्निध्यात सर्व स्वयंपाक सुगंधित झाला. भक्तिरसाने ओथंबलेला असल्याने तो विशेषच सुवासिक झाला. नंतर अतिथीने सांगितले, दीपावलीप्रमाणे साजशृंगार केला पाहिजे. इकडे राणीला दुःख सहन होईना. प्रेमाचा पान्हा फुटला आणि केव्हा एकदा ही साडेसाती संपते आणि तत्काळ देहत्याग करून मुलाच्या भेटीला मी जाते असं तिला झालं. अतिथीने पाय धुवून पूजा करवून घेतली. नैवेद्य समर्पणाच्या वेळी दोनच पानं मांडली. तेव्हा अतिथी म्हणाला, दोनच पानं का? तुमची दोघांची पण पानं मांडली पाहिजेत. सर्व सिद्धता त्याप्रमाणे झाली. आता भोजनाला बसायचं तोच अतिथी उठला आणि राजाला म्हणाला, तू निपुत्रिक आहेस, तेव्हा मी तुझ्या घरचं अन्न घेणार नाही. राजानं म्हटलं, माझ्याच मुलाचं शीर आपल्याला शिजवून दिलं, मग मी निपुत्रिक कसा? भगवान म्हणाले, आता तरी तू निपुत्रिकच आहेस, तेव्हा मी जेवणार नाही. आता मात्र सत्व परीक्षेचा कळस झाला. शेवटी राजाने शरण जाऊन शंकरांची करुणा भाकली. त्यावर अतिथी म्हणाला, तुमच्या चिलयाला हाक मारा. राजा राणी आश्चर्याने पाहू लागले. पुन्हा जेव्हा अतिथीने मुलाला हाक मारायला सांगितली तेव्हा राजा राणीने चिलयाला हाक मारली. त्याबरोबर चिलया जसा होता तसा धावत आला. त्याबरोबर राजाने अतिथी कोण हे ओळखलं आणि साष्टांग नमस्कार घातला. भगवान शंकरांनी आपलं स्वरूप प्रकट केलं आणि कृतार्थ करून स्वरूपात मिळवून टाकलं. ही सर्वच कथा मोठी अद्भुत आहे. हल्लीच्या काळी अर्थातच हे शक्य नाही, म्हणून काहीही नवस प्रतिज्ञा करू नका.
नाम मात्र आवडीने अखंड घ्या, म्हणजे मीच प्रतिपरमेश्वर आहे ही जाणीव तुम्हाला होईल. संतांनी यासाठीच सांगितलं आहे की आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.